श्री swami samarth. आजच्या या व्हिडिओमध्ये सर्व मायबाप श्रोत्यांचं, भक्तजनांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जन्म महिन्यानुसार व्यक्तीचा स्वभाव आणि गुण. म्हणजेच व्यक्तीचा स्वभाव त्याच्या जन्मतारखेवरून पाहिला जातो. मात्र व्यक्तीचा जन्म आणि महिना ही स्वभावासाठी तसंच त्याच्या व्यक्तिमत्वासाठी महत्त्वाचा असतो. त्यामुळं जानेवारी ते डिसेंबर या सर्व 12 महिन्यामध्ये जन्मलेल्या लोकांचा स्वभाव त्यांच्या जन्म महिन्यानुसार कसा असतो हे ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया. पहिला महिना जानेवारी महिना. या महिन्यामध्ये जन्मलेली लोकं असतात अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि गंभीर असतात. यांना शिकायला आणि शिकवायला आवडतं. इतरांच्या कमतरतेकडे जास्त लक्ष देतात. हे लोक खूप कष्टाळू असतात आणि खूप संवेदनशीलही असतात. इतरांना खुश कसं ठेवायचं हे त्यांना चांगलं माहीत असतं. आता पाहूया फेब्रुवारी महिना. यांना नेहमी वास्तवात जगायला आवडतं. ही माणसं फार बुद्धिमान आणि चतुर असतात. आपले ध्येय गाठण्यासाठी ते खूप मेहनत करतात. यांचे व्यक्तिमत्व मात्र बदलत राहतं. ही नाती अगदी प्रामाणिकपणे निभावतात. यांचा परिवार तसेच मित्रपरिवार फार मोठा असतो. यांना मित्रांसोबत फिरायला खूप आवडतं. लहान लहान छान गोष्टींवर यांना लवकर राग येतो. आता पाहूया मार्च महिना. या महिन्यात जन्मलेली माणसं असतात आकर्षक व्यक्तिमत्वाची असतात. यांचा स्वभाव लवकर उलगडत नाही. हे यात अतिशय शांतिप्रिय असतात. ही माणसं संवेदनशील आणि सेवाभावी असतात. यांच्यातील विश्वासू गुणांमुळे यांना मित्र जास्त असतात. यांना घराची सजावट करण्याची आवड असते. मित्रांनो, आपला चॅनल जर हे व्हिडिओ आवडत असतील तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. आता आपण पुढचा महिना पाहूया, एप्रिल महिना. या महिन्यामध्ये जन्मलेली व्यक्ती असतो जीवनात सक्रिय राहून पुढे जाणारी असते. यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असतं. या व्यक्ती इतरांची मदत करण्यास नेहमी तत्पर असतात. यांना धाडसी कामे करायला आवडतात. यांची स्मरणशक्ती चांगली असते. कधीकधी गडबडीत निर्णय घेऊन पश्चाताप करण्याची वेळ मात्र यांच्यावर येत असते, परंतु हे मनाने खूप खंबीर असतात. आता पाहूया पुढचा महिना मे महिना.
ज्यांचा जन्म मे महिन्यामध्ये झालेला आहे ती माणसं थोड्या जिद्दी स्वभावाची असतात. यांचे विचार स्थिर असून इतरांना स्थळ प्रभावित करतात. ही माणसं फार कष्टाळू असतात. प्रत्येक काम व्यवस्थितपणे पूर्ण करतात. त्यांचा राग लवकर येतो. आता पाहूया जून महिना. ज्या लोकांचा जन्म जून महिन्यामध्ये झाला आहे त्यांना चांगली दूरदृष्टी असते. ही माणसं विनम्र असतात. ही व्यक्ती उत्तम वक्ता असते. सतत नवीन गोष्टी यांच्या डोक्यात सुरू असतात. कामासंबंधी जास्त विचार करत असतात. अत्यंत संवेदनशील असतात. तसेच सतत बोलत राहणारी असतात. ही माणसं इतरांकडून खूप अपेक्षा ठेवतात आणि अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत तर राग आणि चिडचिड मात्र जास्त करतात. आता पाहूया जुलै महिना. या महिन्यात ज्यांचा जन्म झाला आहे त्यांना समजून घेणं थोडं अवघड आहे. या व्यक्ती अत्यंत शांत स्वभावाच्या परंतु तणावामध्ये असताना उत्तेजित होणाऱ्या असतात. ही माणसं खूप प्रामाणिक आणि भावूक स्वरूपाची असतात. इतरांची चिंता करतात. लहान सहान गोष्टी मनाला लावून घेत असतात व सहजपणे कुणालाही माफ करत नाहीत. आता पाहूया पुढचा महिना, ऑगस्ट महिना. या महिन्यामध्ये जन्मलेली माणसं गमतीशीर आणि हसतमुख स्वभावाची असतात. यांचा स्वभाव मोहून घेणारा असतो. सर्वांची काळजी करतात. प्रत्येकाला मदत करणं हा त्यांचा स्वभाव असतो. यांना धाडसी कामं करायला आवडतात. ही माणसं उत्तम नेतृत्व करणारी असतात, तर कधीकधी फार अहंकारीसुद्धा होतात. आता पाहूया सप्टेंबर महिना. ज्या लोकांचा जन्म सप्टेंबरमध्ये झालेला आहे ते परिस्थितीप्रमाणे वागणारे असतात. इतरांच्या चुका काढण्यामध्ये ते खूप माहीर असतात. यांचं स्मरणशक्ती खूप दांडगी आणि चांगली असते. ही माणसं फार बुद्धिमान असतात. तसेच ते विश्वासू आणि प्रामाणिकसुद्धा असतात. आता पुढे पाहूया ऑक्टोबर महिना. या महिन्यामध्ये जन्मलेल्या व्यक्तींना गप्पा मारायला खूप आवडतात. एका क्षणामध्ये कधी मैत्री करून जातील हे सांगता येत नाही. त्यांना नवीन मित्र करायला आवडतात. यांना प्रवास करायला खूप जास्त आवडतो. यांना कला आणि साहित्याची खूप जास्त आवड असते. ही माणसं सर्वांशी प्रेमाने वागतात. स्वप्नांच्या दुनियेमध्ये रमायला यांना खूप आवडतं, म्हणून ही सर्वांना प्रिय प्रिय हवी हवीशी वाटत असतात. आता पुढचा महिना पाहूया, नोव्हेंबर महिना. या महिन्यामध्ये जन्म घेणारी माणसं असतात.
वेगळ्या पद्धतीने विचार करणारी असतात. बुद्धिमत्ता उत्तम असते, कल्पक असतात. त्यांचे व्यक्तिमत्व खूप आकर्षण असतं. एक या व्यक्तींना नवीन गोष्टी जाणून घेण्यामध्ये खूप उत्सुकता असते. या महिन्यातील व्यक्ती कधीही हार मानत नाही. भरपूर त्यांच्यामध्ये चिकाटी निर्माण झालेली असते. मात्र मन मिळावूसुद्धा असतात. एका क्षणामध्ये कुणाशी मैत्री करतील सांगता येत नाही. पुढचा महिना पाहूया, डिसेंबर महिना. या डिसेंबर महिन्यामध्ये जन्मलेली व्यक्ती असतो खूप प्रामाणिक आणि मनमिळावू असते. यांना खेळायला आणि गप्पा मारायला खूप आवडतं. हे फार महत्त्वाकांक्षी असतात. यांचा स्वभाव गमतीशीर असल्यामुळं त्यांचे प्रत्येकाशी पटतं आणि ही माणसं नेहमी स्वतंत्र राहणं पसंत करतात. आता हा जो मेसेज तुमच्यापर्यंत आता पोचवणार आहे तो मेसेज खूप महत्त्वाचा आहे, कारण आता आपण 12 महिन्यांचे बघा जी जी माणसं प्रत्येक महिन्यामध्ये त्यांचा स्वभाव पाहिला, त्यांचे गुण पाहिले. पण दुसरी गोष्ट म्हणजे स्वामींनी आपल्या आयुष्यामध्ये या भक्ती मार्गामध्ये रमण्यासाठी बघा या अद्भुत चमत्कारिक दुनियेमध्ये आपलं जीवन एक साध्य करण्यासाठी, श्रेष्ठत्व निर्माण करण्यासाठी आपल्याला बघा तोंड दिलं आहे, डोळे दिले आहेत, कान दिले आहेत. यामध्ये काय ऐकावं काही नाही हे प्रत्येकानं ठरवावं. पण म्हणून प्रत्येक मनुष्याने जर स्वामी भक्त असाल तर बघा जीवनामध्ये तुमचा स्वभाव कसाही असू द्या, तुम्ही कोणत्याही महिन्यामध्ये जन्मलेला असू द्या, पण तुम्ही स्वामींचे नामस्मरण जर सतत केलं, स्वामींचं नामस्मरण जर प्रत्येक जे काही तुम्ही कार्य करत असाल त्याच्यामध्ये जर तुम्ही स्वामींचं नामस्मरण तुमच्या बघा प्रत्येक कार्यामध्ये श्री स्वामी समर्थ हे नाम जर तुमच्या निर्माण केलं ना, तर तुम्ही कोणत्या महिन्यामध्ये जन्माला असू द्या, तुमची कोणती रास असू द्या, तुमच्याबद्दल कुणीही काही भाग्य विधाता कुणी काही सांगितलेलं असू द्या, पण स्वामी समर्थांच्या बघा हे मंत्र आहे ना, तुम्ही ज्या वेळी ज्या ठिकाणी तुम्ही निर्माण कराल ना, त्यावेळी तुमच्या संसारामध्ये तुमच्या जीवनामध्ये चमत्कार घडल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ.